Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. अंमळनेर तालुक्यातील ढेकुसीम इथं अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त शालेय साहित्य तसंच फळ वाटप करण्यात आलं. अंमळनेर तालुक्यातील जिपा शाळा ढेकुसिंग इथं गरीब तसंच गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. समय सर्वप्रथम आलेल्या मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. त्यानंतर आलेल्या मान्यवरांचं स्वागत करून अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष अण्णासाहेब पाटील यांच्या कार्याची माहिती देण्यात आली. या समय उत्तर महाराष्ट्र प्रमुख डॉक्टर बी बी भोसले सर यांनी मुलांना अण्णासाहेब पाटील यांच्या कार्याविषयी मार्गदर्शन केलं. त्यानंतर जळगाव जिल्हा उपाध्यक्ष विश्वास पाटील सर यांनी कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांची जीवनकथा सांगत सामाजिक बांधिलकी तसंच संघटनाविषयी माहिती दिली. समाजाला न्याय न मिळाल्यानं स्वतःच्या जीवाचा त्याग करून आहुती देणारं उदार दातृत्व असणारे व्यक्तिमत्व म्हणजेच आमदार अण्णासाहेब पाटील हे होय, असे गौरवोद्गारही त्यांनीच या समयी काढले.
अण्णासाहेबांचंही देखील साधारणपणे एकोणीसशे एक्क्याऐंशी सालामध्ये त्यांचं एक शेवटचं भाषण होतं की माझा जर मराठा समाज हा महाराष्ट्रातला खूप मोठा समाज होता तरी माझ्या समाजातला बराचसा असा वर्ग, असा बराच भाग राहिलेला आहे की ज्याच्याकडे एक वेळचं जेवण भेटत नाही. हा, त्या काळात तो बाकीचा भाग, बाकीचा समाज सदन होता, परंतु दूरदृष्टी अशी लोकांची दृष्टिकोन असं होता, एवढा मोठा समाज, तुम्हाला संघटनेचे काय करायचं, संघटनेच्या मागण्यांचे काय करायचं, पण त्या समाजातला थोडासा जो भाग होता तो आजही जर पाहिलं, प्रत्येक गावात पाहिलं, खेडोपाड्यात पाहिलं, तालुका स्तरावर पाहिला, त्या समाजातला विशिष्ट घटक आजही गरिबीच्या रेषेखाली आहे, दारिद्र्य रेषेखाली आहे. आजही तो स्वस्त धान्य दोन रुपयाच्या भावाने घेतो, कारण आजही त्या समाजातल्या उर्वरित घटकांची जी परिस्थिती विकसित व्हायला पाहिजे ती झालेली नाही. म्हणून मित्रांनो, त्यावेळेस दूरदृष्टी असलेले हे व्यक्तिमत्व आणि त्यांना त्यावेळेस गरज पडली की मला संघटना ही महत्वाची आहे. कारण का संघटनेच्या बाबतीत आदरणीय आपले सरांनी सांगितलं की संघटना म्हटलं की आपण जसं वर्गामध्ये, माझ्या वर्गामध्ये एक मुलांची बॅच तयार करतो, क्रिकेटमध्ये किती पोरं लागतात माहिती आहे तुम्हाला? किती लोकांची टीम असते? अकरा. Very good. आणि खो खो खेळायला सात किंवा नऊ किंवा अकरा. म्हणजे काय होतं, जर एकटा मुलगा खो खो खेळू शकतो का? खेळतो का एकच जण? खेळतो का बाई? क्रिकेट एक जण खेळेल का? बॉलिंग कोण टाकेल, बॅटिंग कोण करेल, किपरिंग कोण करेल, फिल्डिंग कोण करेल? जसे संघटना ही महत्वाची असते तसं संघटनेचं महत्व अण्णासाहेबांनी आपल्याला पटवून दिलं.
संघटन शक्तीचं महत्त्व याविषयी त्यांनी उदाहरणं देऊन सांगितलं. या समय सरपंच सुरेखा पाटील, शरद पाटील, किशोर पाटील यांनी आपली मनोगत व्यक्त केली. सदर कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक तसंच आयोजक ढेकुसीम येथील अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष उमेश पाटील यांनी केलं होतं. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख डॉक्टर बी बी भोसले, जिल्हा उपाध्यक्ष विश्वासराव पाटील सर, सरपंच सुरेखा प्रवीण पाटील, शरद पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अंमळनेर किशोर पाटील, उपसरपंच आर डी शरद पाटील, तालुकाध्यक्ष गोकुळ पाटील पिंपळे, उमेश पाटील ग्रामीण जिल्हाध्यक्ष तसंच पुरुषोत्तम चौधरी उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य डेकुसीम आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक गजानन चौधरी सर यांनी केलं, तर आभार उमेश पाटील यांनी मानले. Bhaskar Shardul, Daksh police news, Bhadgaon.